मेणा आलाय रायगडावरनं, म्हणजे आता एक माणूस जाणार.
तसं बी त्याला जायची घाई होतीच ना हो का?
वय वय, डोळा लावून बसलं होतं कधीच गडाकडं. शेवटी तो सोन्याचा दिस आलाच बघ.
चंपा, तू पाहून ये ना युवराज आले का? कानोसा घेऊन ये ना.
पण म्या बघितलंय कुठं त्यासनी, वळखणार कसं?
तीच तर अडचण हाय.
एकदा सांग तरी कसं दिसत्यात, मग जाऊन बघून येते.
अगं सांगायचंय काय त्यात, लगेच ओळखशील तू युवराजांना.
वय वय, मी ऐकलंय लय हिकमती घोडा फेकतात म्हणते.
हो, घोडा त्यांनीच फेकावा आणि वाऱ्यानं नुसतं बघत राहावं.
हम्म, लय रुबाबदार बी आहेत म्हणा.
अगं रुबाब म्हणजेच युवराज. घोड्यावर बसल्यानंतर त्यांचे वाऱ्यावर उडणारे केस म्हणजे जणू सिंहाची आयाळ. त्यांनी समोर यावं आणि मदन देवानं दिपून जावं.
हे बाई तुम्ही कुठं बघितलं?
कुठं बघितलं?
हम्म,
नाही बघितलं.
म्हणजे नुसतीच वाऱ्यावरची वरात, बघितलं नाही काय नाही आणि बतावणी सुरू.
चंपा, तू पाहून ये ना युवराज आले का ते, तू लगेच ओळखशील त्यांना.
हम्म, पण म्या काय म्हणते, एखाद दुसरी खूण तर सांगा ना, म्हणजे एवढ्या सगळ्या माणसांच्या आत मला ते ओळखू तर येतील.
हे बघ, सरळ गरुडासारखं नाक, डोळे असे टपोरे, काळे फोर, रुंद गर्दन, पोलादी छाती आणि केस असे कुरळे.
तुम्ही बघितलंय त्यासनी?
नाही बघितलं, पण युवराज असतील तर असेच असतील ना.
चंपा, आलीस तू बघून?
होय, कुणीतरी दिसतंय बघा तिथं.
तू पाहिलंस?
होय, काळे भोर टपोरी डोळे आहेत ना?
हो.
कुरळे केस, बागदार नाक, होय ना?
हो.
बघा बाई, किती भाग्याची तू. तुला न्यायला स्वतः युवराज आलेत. त्यांच्या मागे स्वराज्याचा एवढा व्याप, एवढी कामं. कधी या किल्ल्यावर जा, कधी त्या किल्ल्यावर जा, पण त्यातनं बी सवड काढून आलं.
खरंय बघ, नाही तर आमचं ध्यान जाते तर शेतातच कामाला, पण मुरळी होऊन यायला आणि घेऊन जायला सवड नाही बघ.
त्यासाठी बायकोवर जीव असायला लागतो. <laughs>
येसू, अहो तुम्ही इथे आहात होय? चला तयारी करा, मेणे आलेत.
आम्ही बी कधीपासून तेच सांगतो या.
पण मेणं आलं म्हटल्यावर काही सुचना आमच्या बाईसाहेबांना.
युवराज बी आल्यात.
मातोश्री, आम्हाला बी बघू द्या ना.
युवराज नाही आलेत, कोणीतरी विश्वासू कारभारी आलेत. चला आवरा लवकर.
अगं बाई, आम्ही किती नाचलो, किती मोहरलो,
आमच्या मनात तर लाडूच फुटलं होतं.
शेवटी नाही झालं. पुरुष मंडळी अशीच हो, बायकांचं मन म्हणजे त्यांना खिसगंटी वाटतं या, पण यायला पाहिजे होत.
नाही अगं, कसे येतील ते? युवराज आहेत ते, किती कामं असतात त्यांना, आणि रायगडाचा किती व्याप सांभाळायचा असतो. फौजा, मोहिमा, न्यायनिवाडा या सगळ्याची जबाबदारी त्यांच्यावर असते. मग कसे येतील ते?
अगं बाई, घेतली लगेच नवऱ्याची बाजू.
अजून तर बघितलं बी नाही.
असू दे ग, शेवटी आपल्या माणसाची बाजू नाही घ्यायची तर कोणाची घ्यायची? व्याप आहे, काम आहे, म्हणून मोकळं सोडू नका युवराजांना.
वय वय खरंच हं?
आणि आपण बी ढालीसारखं पाठीवर राहायला शिकायचं आणि तलवारीसारखं कमरेला राहायचं. आता गडावर गेली की चांगली तोफ डाक बाई, चांगली फौज सोड अंगावर.
आणि गडाला जसा चारी बाजूने वेढा घालतात की नाही तसा वेढा घालायचा, कधी सुटलाच नाही पाहिजे बघा.
मग बघू पुढे सुलूक करायचा की तह करायचं ते.
तुम्ही चेष्टा करताय आमची?
बर, पहिलं काम हे करायचं, जसं लग्नात शेल्याला गाठ बांधता तशी आता पदराला गाठ बांधून ठेवायची.
राणीसाहेब शृंगारपुरून युवराज्ञीचा मेढा निघालाय.
अगं बाई, निघाला?
जी, बंदोबस्त चोख आहे आणि फौजेची एक तुकडी बी बरोबर आहे.
येणार येणार म्हणून आल्यात, आता पोहोचतीलही. पारू, सदरेवर जा आणि स्वागताची तयारी करा. दाराला तोरण बांधा, रांगोळी काढा.
जी राणीसाहेब.
नगारखान्यातही वर्दी दे, म्हणावं युवराज्ञी येत आहेत. गडावर नौबत तयार ठेवायला सांगा आणि धाराव कुठपर्यंत पोचल्यात तेही बघायला सांगा.
त्या गड चढायला लागल्यात.
आणि हे बघ, आम्ही पूजेची सगळी सिद्धता केली आहे. आता फक्त आंबावाती तेवढ्या लागतील आणि हळकुंड सुपारी.
धाकल्या बाई साहेब, आज कसली पूजा मांडली?
एक अभिषेक आहे आणि एक पूजा. शंभूराजे आणि सूनबाई दोघेही जोडीने बसतील पूजेला. गृहसौख्यासाठी पूजा.
छान. शंभूराजेंना खबर दिलीत का युवराज्ञी येत आहेत त्याची?
त्यांना कशाला खबर द्यायची, ते स्वतःच तर आणतायत सूनबाईंना.
वा, म्हणजे अजून तुमच्या महालात उजेड पडलेला दिसत नाहीये. अंधारच आहे जणू.
कसला अंधार?
अहो, शंभूराजे काल संध्याकाळीच गड उतार झालेत. फौजा त्या आधीच निघाल्या होत्या.
कुठे?
कुठे माहित नाही, पण अचानक मोहीम निघाली.
अरे देवा, म्हणजे ते सूनबाईंना आणायला मुराळी म्हणून नाही गेले?
नाही हो, त्यांनी हुलकावणी दिली आणि ते गेले मोहिमेवर.
सोन्यासारखी पोर घरी येणार आणि हे कुठे गेले तर मोहिमेवर. एवढी काय महत्वाची होती मोहीम?